काय तुमच्या परिसरात पाणी, वीज, रस्ते किंवा इतर काही सरकारी समस्या आहेत का? तक्रार करूनही काहीच होत नाहीये? तुम्हाला वाटतंय का की आपली तक्रार कुठे पोहोचतच नाही किंवा कोणी ऐकतच नाहीये? तर आता काळजी करू नका, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री श्री Ajitdada Pawar घेऊन आले आहेत जनसंवाद. येत्या तेरा सप्टेंबरला हडपसर पासून राज्यभर सुरू होणाऱ्या या खास उपक्रमात तुमच्या समस्या थेट अजितदादांपर्यंत पोहोचणार आहेत. आपल्या कुठल्याही समस्या असो, फक्त अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न एकोणसत्तर शून्य चार या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. आपली संपूर्ण माहिती भरा आणि आपली समस्या नोंदवा. तुमची समस्या नोंदवल्यानंतर जनसंवाद टीमकडून त्याची योग्य ती पडताळणी केली जाईल आणि जेव्हा तुमच्या भागात जनसंवाद कार्यक्रम आयोजित केला जाईल तेव्हा तुम्हाला निश्चित वेळ देऊन आमंत्रित केलं जाईल, जिथे तुम्ही स्वतः येऊन तुमची समस्या मांडू शकता आणि त्यावरची कारवाई समजून घेऊ शकता. तिथं तुमच्या समस्येचं समाधान केलं जाईल. आणि हो, अजित दादा स्वतः या जनसंवादात सहभागी असणार आहेत. म्हणजे प्रश्न पाण्याचा असो की विजेचा, रस्त्याचा असो की कुठल्या सरकारी कामांचा, आता तो ऐकून घेतला जाणार आणि त्यावर योग्य त्या उपाययोजनाही होणार. तुमची समस्या आता थेट अजितदादांपर्यंत. फक्त अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न एकोणसत्तर शून्य चार वर लगेच कॉल किंवा व्हॉट्सॲप करा आणि आपल्या समस्या नोंदवा.